नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या युट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले मनापासून हार्दिक स्वागत करते साने गुरुजी लिखित श्यामच्या आई या पुस्तकातील कथा आपण वाचत आहोत त्यातील बोध आपण घेत आहोत आजची पुढची कथा आहे रात्र पस्तीसावी आईचे चिंतामय जीवन तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात मी औंध संस्थांना शिकवायच होतो परंतु तेथून माझी उचलबांगडी देवाला करावायची होती मी तेथे ते कसे तरी दिवस काढीत होतो ते मी सांगत बसत नाही साऱ्याच गरिबांना तसे दिवस काढावे लागतात मला माझ्या आईच्या आठवणी सांगावायच्या आहेत त्या आठवणीपुरता माझा जो संबंध येईल तो मात्र मला सांगणे भाग आहे पुण्यास माझ्या मावशीजवळ माझा सर्वात धाकटा भाऊ सदानंद होता पूर्वीचा यशवंत आता पुन्हा आईच्या पोटी आला असे आम्हा सर्वांस वाटत असे परंतु प्लेगमध्ये पुण्यास एकाएकी सदानंद आम्हा सोडून गेला दत्त गुरु दत्त गुरु म्हणत गेला ते पहा मला बोलवीत आहे मी जातो असे म्हणतो गेला मी औंधला होतो तेथेही ते प्लेग सुरू झाला एक सोन्यासारखा मुलगा गेला व दुसरा तिकडे दूर एकटा तेथेही ते प्लेग आहे हे ऐकून आईचा जीव खालीवर होत असे सदानंदाचे दुःख ताजे होते किती दिवस झाले तरी तिच्या डोळ्यांचे पाणी खळे ना परंतु ते दुःख कमी होत नाही तो तिला माझी चिंता जाळू लागली तिचे जीवन चिंतामय झाले होते प्लेगमुळे औंची शाळा बंद झाली बाहेरगावच्या विद्यार्थ्यांनी निघून जावे असे सांगण्यात आले मी कोठे जाणार पैसे तरी जवळ कोठे होते मी माझ्या जवळची घोंगडी विकली काही चांगली पुस्तके विकली पाच रुपये जमा झाले व पुन्हा सोडून मी निघालो दोन तीन महिने शाळा बंद राहील असा अंदाज होता मी हरणे बंदरात उतरलो गाडी ठरून पालघरात आलो पहाटेच्या वेळेस मी गाडीतून उतरलो वडाच्या झाडावर गरुड पक्षी आले होते ते मोठ्याने ओरडून गाव जमा करीत होते आजूबाजूला भूपाळ्या कोटे वेदपठण ऐकू येत वे होते मी भाडे देऊन माझ्या कवाडीत शिरलो मला वाईट वाटत होते मला पाहिल्यावर आईला धाकट्या भावाची पुन्हा जोराने आठवण येऊन ती रडेल अशी मला भीती वाटत होती हळूहळू मी अंगणात आलो अंगणातून ओटीवर आलो घरात आई ताक करीत होती ताक करताना शांतपणे कृष्णाचे गाणे म्हणत होती गोड मधुर प्रेमळ गाणे गोकुळात खाशी तू दही दूध लोणी परब्रह्म होतास ही तू नेणे परी कोणी एक राधा मात्र झाली वेळी तुझ्यासाठी पूर्णपणे झाली म्हणे देवा तुझ्या भीती हे गाणे म्हणत होती मी ओटीवर ते गाणे ऐकतच उभा राहिलो दार लोटण्याचे धैर्य होईना परंतु किती वेळ उभा राहणार शेवटी दार ढकलले थाप मारली कोण आईने विचारले मी, मी श्याम असे उत्तर दिले श्याम आला रे माझं बाळ आले हो असे म्हणत लगबगिनी येऊन आईने दार उघडले आईने मला पोटाशी धरले देवांना नमस्कार कर मी त्यांना गुळ ठेवते हो आधी बस किती रे तुझ्या वाटेकडे डोळे लावले होते त्याला देवाने नेले म्हटले दुसऱ्या दृष्टीच पडतो की नाही असे म्हणताना आईचा कंठ दाटून आला व मीही रडू लावलो वडील शौचास गेले होते ते अंगणात येताच आई पुढे होऊन म्हणाली म्हटलं श्याम आला हो आपला आत्ताच आला ते पाय धुवून घरात आले मी त्यांना नमस्कार केला श्याम गणपतीवर आवर्तने खुशाला आहेस ना सदानंद गेला असे म्हणून त्यांनी डोळ्याला उपरणे लावले नीज जरा अंतरुणावर बाहेर थंडी आहे नीज आई मला म्हणाली मी कपडे काढले चूळ भरून आईच्या अंथरुणावर निजलो आईची चौघडी अंगावर घेतली ती चौघडी नसून जणू आईचे प्रेमच मी पांघरले होते मी जणू आईजवळ तिच्या कुशीतच निजलो होतो असे मला वाटत होते त्या दिवसाचे ते पहाटेचे आईच्या अंथरुणावर निजणे तिच्या पांघरुणात निजणे हे अजून मला आठवते आहे कितीतरी वेळा रात्री अंथरुणात असताना मी माझ्या आईच्या कुशीत आहे हा विचार मी करीत असतो ही भावना माझ्या भर जीवनात भरलेली आहे आईचे हात माझ्या भोवते आहेत असे कितीदा तरी मला वाटते व मी भरतो घरी येऊन नव्याचा जुना झालो धाकटा पुरुषोत्तम घरातील व गावातील हकीकती सांगत होता मी त्याला माझ्या गोष्टी सांगत होतो औंधला कवटाच्या फळाच्या बाबतीत माझी कशी फजिती झाली ते मी त्याला सांगितले कोकणात कोंबडीच्या अंड्याला कवट म्हणतात कोकणात कवटाची फळे नाहीत औंधला एक मित्र मला म्हणाला तुला आवडते का रे कवट मी त्याच्यावर संतापलो माझे मित्र त्याला हसले औंधला एकदा तळ्यामध्ये मी कसा बुडत होतो तेथील यमाईचे देऊळ रानातील मोर सारे त्याला सांगत होतो पुरुषोत्तमनेही कोणी पाटीलवाडीचा मनुष्य पसारायला गेला त्याला साप चावून कसा मेला कोणाची गाय चरताना पान लागून मेली वगैरे गोष्टी सांगितले गोष्टीत असे काही दिवस गेले आता जवळजवळ महिना होऊन गेला तरी आमची शाळा उघडली नव्हती माझ्या वडिलांना ते खरे वाटेना तिकडे माझे जमत नाही म्हणून हात हलवीत परत आलो असे त्यांना वाटू लागले अशी शंका त्यांच्या मनात रुडावत होती एके दिवशी रात्री पुरुषोत्तम जवळ निजून बोलत आम्ही अंधरुणावर पडलो होतो दोघे भाऊ प्रेमाने एका पांघरुणावर निजून बोलत होतो एकमेकांच्या अंगावर आम्ही प्रेमाने हात ठेवले होते गोष्टी एकता एकता पुरुषोत्तम झोपला व मलाही झोप लागली परंतु एकदम दचकून मी जागा झालो कुठून तरी उंचावरून पडलो असे स्वप्नात पाहिले मी जागा झालो तेव्हा पुढील संवाद माझ्या कानांवर पडला आई गोवाऱ्या निशित होती दुसऱ्या दिवसाच्या भाजीची तयारी चालली होती वडीलही गोवाऱ्या निवडीत होते हाताने काम चालले होते व उभयता बोलत होती त्याच्याने तिकडे शिकणे होत नसेल म्हणून तो आला प्लेगची सबब सापडली अजून का शाळा उघडली नसेल असे वडील म्हणाले तो खोटे का बोलेल त्याला तिकडे हाल काढावे लागतात तरी तो परत जाणार आहे येथे फुकट खायला नाही तो राहायचा मी राहू देणार नाही असे माझी आई माझी बाजू घेऊन बोलत होती त्यावेळेस तो गोपाळपटवर्धन रेल्वेत लावून देणार होता बरे झाले असते या दिवसात नोकरी तरी कोठे आहे परंतु तुम्हा मायलेकरांना पसंत पडले नाही वडील म्हणाले पण इतक्यात त्याला नोकरी करायची नाही तो शिकेल तो येथून जाईल हो तो घरभशा होणार नाही खायला काळ भुईलाभार होणार नाही आई म्हणाली तुला तुझी मुले नेहमीच चांगली वाटतात शेवटी माझेच खरे होईल तिकडे जमत नसेल म्हणून आला एक दिवस बिंग बाहेर पडेल वडील आपलेच म्हणणे पुढे चालूच होते शेवटी माझ्याने राहावेना मी अंथरुणात उठून बसलो व म्हणालो भाऊ मी काही चोरून ऐकत नव्हतो मी एकदम जागा झालो तुमचे म्हणणे ऐकले मी उद्याच येथून जातो मग औंधला प्लेग असो वा नसो माझ्यावर जर तुमचा विश्वास नाही तर येथे कशाला राहू मी केवळ खाण्यासाठी व माशामारीत बसण्यासाठी येथे आलो हो नव्हतो प्लेग होता तरी मी तेथेच राहणार होतो जाण्याचा खर्च नको म्हणून परंतु परगावच्या विद्यार्थ्यास तेथे राहू देत ना म्हणून आलो मी उद्याच जातो आई उद्याच मी निघतो त्यांचे नकोरे म्हणणे मनावर घेऊ तिकडचा प्लेग थांबू दे मग जाहो श्याम माझे वेडीचे एक आई म्हणाली मी थांबणार नाही उद्या येथून माझी रवानगी कर भाऊ पुन्हा एकदा दहा रुपये तुमच्याजवळ मागितले पाहिजेत तेवढी कृपा करून द्या आई चिंता करू नको देव तारी त्याला कोण मारी ज्याला जगवायचे आहे त्याला तो रोगाच्या साथीतही जगविल अफाट समुद्रातही तारील मी म्हटले तू तरी त्यांचाच ना मुलगा तुझा लहानपणाचा हट्टी स्वभाव थोडाच जाईल जा बाबांनो कोठेही खुशाल राहा म्हणजे झाले माझे मेलीचे डोळे देव का मिटीत नाही काही समजत नाही चांगली सोन्यासारखी पोरे नेतो आम्हाला रडवायला राखतो असे आई रडत म्हणाली रात्र गेली दिवस उजाडला मी आईला म्हटले माझे जाण्याचे ठरले आहे आज नाही तर महिनेभराने जावेच लागेल ना तू परवानगी दे शेवटी आईने संमती दिली दुसऱ्यावर स्वतःची इच्छा ती लादीत नसे शरणागती हेच तिचे बळ होते तिने कसलाच नाही तिचे प्रेम बांधणारे नव्हते होते होते वडिलांवर रागवून मी परत जावयास निघालो आईला रड्यावरे ना एक पोटचा गोळा प्लेगने बळी घेतला होता दुसरा प्लेगात उडी लिहायला जात होता परंतु ती काय करणार बापलेकांच्या झगड्यात ती गाय मात्र रडविली जात होती मी आईच्या पाया पडलो वडिलांचे पाय धरले उभयतांचे आशीर्वाद घेऊन मी निघालो आभागी श्याम आईचे न ऐकता निघाला मी गाडीत बसलो गड्यांनो आईचे ते शेवटचे पार्थिव दर्शन त्यानंतर माझी आई जिवंत माझ्या दृष्टीस पडली नाही तिची भस्ममय मूर्ती शेवटी स्मशानात मी पाहिली आईला मी त्यावेळेस कायमची सोडत आहे तिचे अमृतमय शब्द शेवटचे ऐकत आहे अशी मला कल्पना नव्हती परंतु मानवी अशाविरुद्ध देवाची इच्छा हे कठोर सत्य मला अनुभवायचे होते दुसरे काय हे कठोर सत्य मला अनुभवायचे होते दुसरे काय मित्रांनो आजच्या कथेचे अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की सांगा जर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व शेजारील आयकॉन नक्की दाबा आजचा व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा तर चला मग भेटूयात अशाच एका सुंदर कथेमध्ये आता मी तुमचा इथे निरोप घेते धन्यवाद